नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर आता मकर संक्रांत झाली की सगळ्यांनाच हळदी कुंकवासाठी काय वाण द्यावे हे सगळ्यांनाच म्हणजे आपल्याला प्रश्न पडतो बायकांना. तर चला तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा काही गोष्टी दाखवणार आहे की तुम्हाला नक्की आयडिया येईल की आपण हे असे काहीतरी वेगळं नवीन देऊया. बघा, हे अशा प्रकारे तुम्ही हे हळदी कुंकासाठी तुम्ही असे छोटे छोटे ट्रे आहेत, हे पण तुम्ही हळदी कुंकासाठी देऊ शकतात. ह्याच्यानंतर हे छोटे हे असे डेकोरेशन करून तुम्ही हे पण देऊ शकतात. परत हळदी कुंकासाठी हे असे नवीन बाजारामध्ये अवेलेबल आहेत, अशा प्रकारे पण तुम्ही देऊ शकतात. हे पण हळदी कुंकासाठी आपल्याला यूज होतं. असं हळदी कुंकासाठी जर आपण वेगवेगळं काही काही दिलं तर ते पण आपल्या हळद वाण देण्यासाठी ही पण एक चांगलीच आयडिया आहे. दुसरे पण आणखी भरपूर काही काही मध्ये तुम्हाला पुढे पुढे तुम्ही बघत राहा व्हिडिओमध्ये, संपूर्ण नक्की बघा व्हिडिओ, जेणेकरून तुम्हाला पण समजेल की आपल्याला हळदी कुंकाच्या वाणासाठी काय द्यायचे आहे ते. अशा प्रकारे हे करंडे पण देऊ शकता तुम्ही, हे पण चांगलं वाटतं. हळदी कुंकू खास करून मकर संक्रांतीला असे म्हणतात की हळदी कुंकू दान करावे, याचे खूप महत्त्व असते. अशा प्रकारे छोटे छोटे हे तुम्ही अशा प्लेटा वगैरे आहेत त्या पण देऊ शकतात. असे वेगवेगळं काहीतरी दिल्याच्या नंतर काहीतरी यूजफुल, जेणेकरून ते आपले असं ठेवून न देता त्यांनी यूज केलं तर ते कुठंतरी आपण काहीतरी दिल्याचं आपल्याला पण छान वाटावं म्हणून अशा गोष्टी तुम्ही देऊ शकतात. अशा प्रकारे तुम्ही हे करंडे वगैरे तर दिले तर हळदी कुंकवासाठी म्हणजे बायका कसं बाहेर वगैरे आपण जायचं असलं तर छोटंसं घेऊन जाऊ पण शकतात. अशा प्रकारे छोटेसे प्लेट पण आहेत. असे छोटे छोटे युनिक आयडिया आहेत बघा, खूप छान वाटतात अशा प्रकारे. मग ह्याच्यामध्ये हे अशा प्रकारे पण आता नवीन बाजारामध्ये आलेले आहेत, खूप वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, हे पण तुम्ही देऊ शकतात. कारण मकर संक्रांत झाल्याच्या नंतर सगळ्यांना काय द्यावं आपण वाणमध्ये काय द्यावं हे सगळ्यांनाच पडलेला प्रश्न असतो. चला तर म्हटलं आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या मैत्रिणीशी शेअर करावं की जेणेकरून त्यांना पण असं काहीतरी वेगळं घेण्याचं आयडिया येईल म्हणून मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. नक्की सांगा मला कसे वाटल्या ते आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे वाण आयडिया, ते नक्की कमेंट करून सांगा. हे पहा, हे पण अशा प्रकारे तुम्ही देऊ शकतात, हे पण छान वाटतं मस्त, म्हणजे जेणेकरून तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्ही हळदी कुंकवासाठी थोडंसं डेकोरेशन करून वगैरे ते पण परत तुम्ही कधी पण यूज करू शकतात. हे बघा, हे अशा प्रकारे हे पण खूप छान दिसतात. म्हणजे जास्त नवीनच गोष्टीचं तुम्हाला दाखवत आहे, जेणेकरून ते आपल्याला उपयोगी पण पडतात. जास्त करून हळदी कुंकवाचे करंडे खूप सध्या बाजारामध्ये अशा प्रकारे आलेले आहेत पहा, असे पण घेऊ शकतात.
तुम्ही आता प्लॅस्टिकमध्ये पण पहा, हे अशा प्रकारे खूप छान दिसतात. बाहेर जरी आपल्याला कुठे जायचं असलं मंदिरात वगैरे तर छोटासा हा आपण पर्समध्ये टाकून घेऊन जाऊ शकतो. हे युजफुल गोष्टी आहेत की जेणेकरून आपल्या हे असं घरात कोणी नाही ठेवणार, बाहेर वगैरे फिरायला जाताना मंदिरात वगैरे जायचं असलं तर घेऊन जाऊ शकतो. अशा प्रकारे छोटे छोटे ह्या पर्स आहेत. पर्स तर किती जरी आपल्याकडे असल्या तरी ते आपण यूज करतोच. प्रत्येक साडीवर मॅचिंग असले की आपण ते घेऊन जातो, जेणेकरून पर्स पण ही युजफुल गोष्ट आहे, असं पण तुम्ही देऊ शकतात. त्याच्यानंतर हे छोटे छोटे हळदी कुंकवासाठी बघा युनिक खूप छान मस्त दिसतात. हे तुम्ही ज्यांचे नवीन लग्न झालेले आहे त्यांनी मग हळदी कुंकवाचं पण भेट देतात, तुम्ही अशा प्रकारे बनवून देऊ शकतात. हे पण छान आहे बघा. हे अशा प्रकारे नवीन हे बघा असे सूप आहे, त्याला डेकोरेशन करून ज्यांचे नवीन लग्न झालेलं आहे ते अशा प्रकारे देऊ शकतात तुम्ही हे. कारण असं म्हणतात की जे नवीन पहिल्यांदा पहिल्या वर्षी हळदी कुंकू हेच देतात, मग तुम्ही अशा प्रकारे डेकोरेशन करून दिसायला पण खूप छान वाटतं, हे पण देऊ शकतो. पर्स आहेत कापडी पर्स पण देऊ शकतो. किचन आहेत, किचन पण देऊ शकतो. असे मस्त छान आणि खूप युनिक दिसतं. हळदी कुंकाला असे छोटे छोटे हे बघा पॉकेट बनवून हे पण खूप छान दिसतं. ज्याचे नवीन लग्न झालेलं आहे त्यांनी हे अशा प्रकारे तुम्ही हळदी कुंकू देऊ शकतो. अशा प्रकारे हे मोबाईल पर्स आहेत, ह्या पण उपयोगासाठी खूप येतात, ह्या पण देऊ शकतो तुम्ही कापडीमध्ये. तसंच हे साडीवर खूप छान वाटतं. आता सध्या मकर संक्रांतीमध्ये आपण सगळे बाहेर फिरायला जातो त्यावेळेस वेगवेगळ्या साड्या घालण्यात येतात, ही पण युजफुल गोष्ट आहे, तर तुम्ही ही पण देऊ शकता. हे पहा, हे छोटे छोटे तुम्ही हे जे दिवे आहेत अशा प्रकारे हे पण पितळेमध्ये, हे तर कारण हे तर आपण यूज सगळ्यात जास्त यूज होतोच. अशा प्रकारे हे मोत्याचे करंडे हे पण देऊ शकतात तुम्ही. छोटे छोटे पितळेच्या पण वस्तू बाजारामध्ये खूप अवेलेबल आहेत. ज्यांना जे जमतं त्यांनी अशा प्रकारे दिल्या तर खूप छान पण आणि यूजफुल गोष्टी होणाऱ्या दिल्या तर चांगल्या पण राहतात त्या. अशा प्रकारे पितळेचे हे पहा, हे असे करंडे पण आहेत, घेईन तसे आहेत, तुम्ही घेऊ शकतो तसे. अशा प्रकारे जे गोष्टी यूज होणार आहेत त्या शक्यतो दिल्या तर ते कसं युजफुल राहतात, म्हणून तुम्ही अशा प्रकारे ह्या वस्तू देऊ शकता. तुम्हाला माझे हे आजच्या व्हिडिओमध्ये हळदी कुंकाच्या वाण देण्याचे हे कशा वाटल्या तुम्हाला हे वाण आयडिया ते नक्की मला कमेंट करून सांगा. असेच मी नवनवीन खास जेणेकरून आपल्याला काहीतरी उपयोगी पडतील अशा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. हे पहा, अशा प्रकारे तुम्ही पण तुमचं हळदी कुंकाच्या वाणासाठी अशा वस्तू चॉईस करू शकतात.
पितळी करंडे तर हे तर अशी गोष्ट आहे की ती खराब नाही होते. तुम्ही अशा प्रकारे थोडंसं कॉस्टली राहतं पण युजफुल राहतं. हे प्लॅस्टिकमध्ये हे पहा, असे करंडे बाजारात खूप अवेलेबल आहेत. हे पण घेऊ शकतात. हे पहा, असे पण आलेले आहेत. हे बघा, हे पंचपाळी, हे पण असे पण घेऊ शकतो. घेईन तसे आहेत हे पण, पण युजफुल गोष्टी आहेत. अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझी माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. असेच तुम्ही पण नवीन नवीन अशा गोष्टी घेऊन वाण देऊ शकतात. तर तुम्हाला माझे आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत धन्यवाद.